नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पाण्यातली मोटर जळली आहे की नाही हे कसं चेक करायचं बघणार आहे. त्यासाठी मित्रांनो मी तुम्हाला दोन पद्धती सांगणार आहे. एक तर तुम्ही मल्टीमीटरवरून चेक करू शकता आणि दुसरं म्हणजे बल्बवरून. चेक करण्या अगोदर तुम्हाला फ्यूज काढून घ्यायचे आहेत. फ्यूज काढल्यानंतर तुमच्याजवळ कोणता पण मल्टीमीटर असेल तो मल्टीमीटर कंटिन्युटी मोड यानी की बजर मोडवर ठेवायचा आहे. बजर मोडवर ठेवल्यानंतर तुम्हाला ज्या मोटरच्या खाली 3 वायरा जातात, लाल, पिवळी आणि निळी, त्यामध्ये तुम्हाला निळी आणि पिवळीमध्ये कंटिन्युटी चेक करायची आहे. कंटिन्युटी चेक करताच बजर वाजला पाहिजे. बजर वाजल्यानंतर तुम्हाला नंतर पिवळी आणि लालमध्ये चेक करायचं आहे. यामध्ये पण तुम्हाला कंटिन्युटी दाखवलं पाहिजे, बजर वाजला पाहिजे. नंतर तुम्हाला लाल आणि निळीमध्ये चेक करायचे आहे. लाल आणि निळीमध्ये पण कंटिन्युटी दाखवली पाहिजे, बजर वाजला पाहिजे. बजर वाजला तर समजून जा की मित्रांनो तुमची मोटर चांगली आहे आणि जर बजर वाजला नाही तर मोटर जळलेली आहे किंवा कंटिन्युटी तुमची जर कमी दाखवत असेल तरी पण तुमची मोटर जळलेली आहे. तर मित्रांनो तुमच्याजवळ मल्टीमीटर नसेल तर चिंता करू नका, तुम्हाला मी दुसरा पर्याय सांगतो. त्या पर्यायानुसार तुम्हाला बल्ब होल्डरमध्ये कनेक्ट करून घ्यायचा आहे आणि ज्या मोटरला 3 वायरी खाली जातात, लाल, पिवळी आणि निळी, त्या काढून तुम्हाला एकत्र कनेक्ट करायच्या आहेत. कनेक्ट केल्यानंतर जी बल्बची एक वायर आहे, बल्बची कुठली पण एक वायर तुम्हाला त्या तिन्ही वायर्सनी कनेक्ट करायची आहे. कनेक्ट केल्यानंतर जी एक वायर राहते ती तुम्हाला फ्यूजमध्ये घालून चेक करायची आहे. यासाठी मित्रांनो तुम्ही काळजी घ्या, कारण का शॉक लागू शकतो. अशा प्रकारे तुम्हाला चेक करायचे आहे. प्रत्येक फ्यूजमध्ये घालून तुम्हाला बल्ब चेक करायचा आहे. बल्ब जर लागला तर तुमची मोटर जळलेली आहे आणि बल्ब जर नाही लागला तर तुमची मोटर चांगली आहे. अशा प्रकारे तुम्ही मित्रांनो प्रत्येक फ्यूजमध्ये तुम्हाला चेक करायचे आहे. चेक केल्यानंतर जर बल्ब लागला तर तुमची मोटर जळलेली आहे आणि बल्ब जर नाही लागला तर तुमची मोटर चांगली आहे. आता मित्रांनो तुमच्या मनात एक शंका आली असेल, बल्ब जर चालू नसेल तर मित्रांनो तुम्हाला बल्ब चालू आहे का नाही हे चेक करून दाखवतो. त्यासाठी तुम्हाला एक वायर अर्थिंगला कनेक्ट करायची आहे आणि एक वायर तुम्हाला फ्यूजमध्ये कनेक्ट करायची आहे. अशा प्रकारे तुम्ही अर्थिंगला एक वायर कनेक्ट करा. कनेक्ट केल्यानंतर एक वायर फ्यूजला कनेक्ट करा. तुम्ही बघू शकता बल्ब चालू आहे, बल्ब चांगला आहे. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही मोटर जळली आहे की नाही हे चेक करू शकता. मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला नक्कीच लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.